Sach live news, हर कदम सच के साथ।
शकता देगलूर शहरामध्ये विराट भव्य मोर्चा या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने काढण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांच्या जे अन्याय होत आहे, शेतकऱ्यांच्यावर ज्या या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी विलंब होत आहे, त्याच्यासाठी लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करून लोकांना मदत मिळावी शेतकऱ्यांना, त्याच्यासाठी आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये संपूर्ण काँग्रेस पक्ष या ठिकाणी एकवटलेला आहे. मोगलाजी यांना शिरशटवार काँग्रेस पक्षाचे माजी नगराध्यक्ष त्यांच्या नेतृत्वाखाली हे संपूर्ण यंत्रणा हाकण्यात येते आणि आज आमच्यासोबत या ठिकाणी माजी नगरसेवक महमूदभाई या मोर्चामध्ये सामील झाले आहेत. काय म्हणणार साहेब, कशा पद्धतीने हा मोर्चा काढण्यात आला?
संपूर्ण महाराष्ट्रात या यंदाच्या वर्षी निसर्ग हा नाराज होऊन पूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचा धोधोकार होऊन शेतकरी कष्टकरी हा अत्यंत काळजीपूर्वक व अत्यंत दृष्टीने बिकट झालेला आहे. काही शेतकरी आत्महत्या पण केलेल्या आहेत. या महाराष्ट्र सरकारला आमची विनंती आहे की या संपूर्ण महाराष्ट्राला सरसकट ओला दुष्काळ करून कष्टकरी शेतमजूर सगळ्यांना मदत करून या महाराष्ट्राचा गौरव उंचवण्यात यावा, ही मी महाराष्ट्र सरकारला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
NCN news टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी व त्यांना या ठिकाणी आर्थिक मदत लवकरात लवकर मिळण्यासाठी आज संपूर्ण काँग्रेस पक्ष एकवटलेला आहे. आणि आज आमच्यासोबत पाहू शकता दोन दोन या ठिकाणी गुरुजी आहेत, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने नेतृत्व करण्यासाठी सुरुवात झाली. साहेब, काय सांगणार आजच्या दिवशी?
या सध्या आसमानी संकटामध्ये लोक परेशान झालेले आहेत. शेतकरी इथला घटक, त्यामुळं लोक परेशान झाले आहेत. त्या न्याय मागण्यासाठी काँग्रेस रस्त्यावर उतरलेली आहे आणि यासाठी आम्ही आज देगलूर तालुका काँग्रेसच्या वतीनं हा मोर्चा, प्रचंड असा मोर्चा सरकारच्या माध्यमातून, कलेक्टरच्या माध्यमातून सरकारला निवेदन देऊन इथल्या जागा करण्याचं काम आज आहे. सर्व इथला नडलेला अडलेला सर्व घटक या प्रभावी झालेले आहेत, त्यामुळे आमचा हा मोर्चा असणार आहे.
शेतकऱ्यांसाठी सरकारनं 8,500 रुपये हेक्टरी
हे तुटपुंजी रक्कम आहे, कमीत कमी 1 लाख रुपये हेक्टरी मिळाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. कारण काय सर्व उद्ध्वस्त झालं असताना 8,000 रुपये फार तुटपुंजी रक्कम होते. त्यासाठी सरकारला ती जाणीव करून देण्यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे.
आपण या ठिकाणी शिक्षकचे जिल्हा अध्यक्ष आहात, आज मोर्चा काढण्यात आलेला आहे शेतकऱ्यांबाबत, काय म्हणणार आपण याच्यात?
आजचा जो मोर्चा आहे तो शेतकऱ्यांना न्याय मिळावा, त्यांना योग्य त्यांना मदत मिळावी व तसेच लोकल देगलूर शहरातील जे प्रश्न आहेत, एक MSCBचं मीटर बिल हा म्हणजे जम्पिंगच्या नावाखाली अक्षरशः ग्राहकांची लूट होत आहे, तसेच नगरपालिकेमधून लोकांना जे आवश्यक आहे जन्म प्रमाणपत्र, त्यासाठी जो त्रास होत आहे हे सर्वासाठी या शासनाच्या विरोधामध्ये आज हा मोर्चा निघालेला आहे. आणि ह्याच्यामध्ये काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी व आमचे
काँग्रेस पक्षाचे या मोर्चामध्ये फक्त काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी दिसून येतात, शेतकरी काय येत नाहीत, शेतकऱ्यांना आव्हान केलं नाही का?
शेतकरीच आहेत ना, पूर्ण काँग्रेस पक्षाच्या वतीनं काढलेला आहे, पण शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. शेतकरी पूर्ण सहभागी झालेले आहेत, गावातील शहरातील लोकसुद्धा ह्याच्यामध्ये सहभागी आहेत. त्या सर्वांचा प्रश्न आहे, एखाद्या पक्षाचा प्रश्न नाही आहे, हा समाजाचा प्रश्न आहे.
आज विशेष बैठक आहे की कशा पद्धतीने लोकांना समाधानकारक अनुदान देण्याची आज 12 वाजता त्यांची बैठक आहे.
बरं, म्हणजे छान आहे. आम्ही काय मागतो बाबा की आमच्या जे शेतकऱ्यावर जो संकट आलेला आहे तो संकट कमी व्हावा, शेतकऱ्याचं स्वागत आहे.
आपल्यासोबत इतर मित्र पक्ष का नाहीत या मोर्चामध्ये?
आहेत आमच्यासोबत पूर्ण आमची आघाडी आहे, आघाडी म्हणा, अजून दुसरे सुद्धा जे शेतकरी आहेत दुसऱ्या पक्षाचे असतील ते पण सहभागी आहेत. कारण हा मूळचा प्रश्न पार्टीचा प्रश्न नाही आहे, हा समाजाचा प्रश्न आहे. म्हणून पूर्ण समाज ह्याच्यामध्ये जोश आणि म्हणजे आपल्या जो दुःख आहे मांडण्यासाठी पुढे आलेला आहे.
सर, आज मोर्चा
पुढच्या धर्तीवर म्हणजे एकीकडे शेतकऱ्यांची नुकसानी होते, जेव्हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये एवढाच पाऊस पडतो तेव्हा तेथील शेतकऱ्यांना वेगळी मदत दिली जाते. मग मराठवाड्यातला शेतकरी हा शेतकरी नव्हे का? जर आमचा प्रश्न आहे की पश्चिम महाराष्ट्राला एक न्याय आणि मराठवाड्याला दुसरा न्याय करत असाल तर मराठवाड्याचा आक्रोश तुम्हाला खुर्च्या खाली करेपर्यंत गप बसणार नाही. त्यामुळं सांगली आणि कोल्हापूरच्या धर्तीवर शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यामुळं शेतीवर अवलंबून असणारे जे काही कष्टकरी शेतमजूर आहेत त्यांची सुद्धा मजुरी गेलेली आहे. त्यामुळं शेतमजुरांना सुद्धा शेतकऱ्याप्रमाणे नुकसान भरपाई दिली पाहिजे.
ऐसा लंबा चलो ना सर, एक जगह हो जा रही. की धाराशिवमध्ये 27 शेतकऱ्यांना बँकेकडून कर्ज पेढी करण्यासाठी नोटीस आलेली.
नोटीस आलेलं आहे. हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा पत्रकार बांधवांनी विचारलेला आहे की आमची रास्त मागणी याच्यातली प्रमुख मागणी आहे की तात्काळ निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने फडणवीस म्हणाले की तुमचा सातबारा कोरा करू, सातबारा कोरा करण्याची ही योग्य वेळ आहे. त्यामुळं आत्ता तात्काळ कर्जमाफी करून शेतकऱ्यांना आता दिलासा देणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, शेतकऱ्यांची तात्काळ कर्जमाफी आणि अत्यंत महत्त्वाचा आहे 2023-24चा विमा सुद्धा शेतकऱ्यांना मिळाला नाही आणि 2024-25चा विमा तात्काळ देणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर MSCBची होणारी जी लूट आहे ती MSCB कडून होणारी सर्वसामान्य नागरिकांची लूट तात्काळ थांबवली पाहिजे. या प्रमुख मागण्या घेऊन आम्ही रस्त्यावर उतरलो.
आज
हम जो 23 तारीख, पिछले 4 तारीख को जो निवेदन दिए थे डिप्टी कलेक्टर ऑफिस को, तहसील ऑफिस को, कलेक्टर को, आज तक जो है ना, आज 30 तारीख है, आज तक हमारा कोई मांगनी हमारी या हमारे को कोई सरकार की तरफ से कोई आवाज नहीं आया अब तक। इसलिए जो है ना, हम ये उपोषण की तैयारी करें और हम आज उपोषण को बैठने वाले हैं यहाँ पे।
मामा, तुम्हाला किती एकर शेती होती आणि किती नुकसान झालेलं आहे?
मला मला 3 एकर शेती आहे, त्याच्यातले 5% बी माल मला वापिस येईना साहेब. निसर्गानं इतकं मोठं कोपलंय आणि कर्जबाजारी शेतकऱ्याची अवस्था, पाणी त्याला ते आता सांगूच नाही, ते जगणं फार अवघड आहे साहेब.
सरकारने 8,500 रुपये
त्या अरे त्याला त्याचं त्याला आयर त्याला वापिस करावा, त्याला 8,500 नाही, त्यांना 20,000 रुपये गुंठा जरी दिला तरी काही चिंता नाही, आम्ही आमचं जगू त्याला.
आजचा जो मोर्चा काढण्यात आले, तुम्हाला कसं वाटतं?
नाही, फार आनंदाची बातमी आहे. असले लोक जन्माला यायला पाहिजे. इतका मोर्चा काढून लोकाला चेतावणी करणं, हे करणं, हे चांगली गोष्ट आहे. हो.